काळीज घट्ट करा आणि मनात हिंमत असेल तरच हा व्हिडिओ पहा, अन्यथा नाही पाहिला तरी चालेल, कारण विषयच असा नाजूक आहे की तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. काळीज तुमचं चिरून निघेल, पूर्णपणे पिळवटून निघेल. अशा घडलेल्या गोष्ट घटनेची मी तुम्हाला आज स्टोरी सांगणार आहे. सांगताना माझं सुद्धा हृदय भरून येत आहे, पण तरीही तुमच्यापर्यंत माहिती पोचावी म्हणून सांगतोय. दुपारची वेळ होती, सूर्य मध्यवर्ती आला होता. एका गावातील एक व्यक्ती आपली जनावरं, घरची गुरंढोरं चारण्यासाठी डोंगराच्या बाजूला असलेली झाडे झुडपं, गवताच्या ठिकाणी आपली गुरं चारत होता. गुरं चारता चारता एका ठिकाणी येऊन तो बसतो आणि अचानक त्याची नजर समोर जाते. समोर एका झुडूप झुडूप असतं, झुडपाच्या शेजारी एक मोठं झाड असतं आणि त्या झाडाच्या बुडका शेजारी जिथं मुळ्या वगैरे असतात जमिनीच्या बाजूला त्याला एक पाय दिसतो, चपला पडलेल्या दिसतात. त्याला वाटतं, अरे कोण व्यक्ती आहे एवढा दुपारचा झाडाखाली झोपलाय, आपल्याच गावातील कोणतरी व्यक्ती असावा. म्हणून त्याला वाटतं चला जवळ जाऊन पाहावं तरी नक्की कोण आहे. तो जवळ जातो आणि ज्या वेळेस समोर जातो त्यावेळेस त्याच्या काळजाचा ठोका चुकतो, त्याचे पाय जड होतात. त्याला ओरडावं की पळून जावं हे सुद्धा कळत नाही, कारण तिथे कोणी व्यक्ती झोपलेला नसतो, तर एका लहान मुलाचा कुठल्या तरी हत्याराने पाय तोडून ठेवलेला असतो. बाजूला रक्ताने पडलेले कपडे असतात, हाडाचे मांसाचे काही तुकडे असतात आणि चपला सुद्धा तिथं बाजूला पडलेले असतात. हे सर्व दृश्य तो पाहतो, त्याच्या मनात खूप भीती वाटते. तो ओरडत ओरडत गावाच्या दिशेने जातो. गावातील लोकांना तो ओरडून सांगायला लागतो. गावातील पूर्ण गावामध्ये ही बातमी पसरते आणि पूर्ण गाव घडलेल्या घटनास्थळी येतात. त्यानंतर पोलिसांना सुद्धा बोलवलं जातं. पोलीस सुद्धा घटनास्थळी येतात. घटनास्थळी आल्यानंतर police सर्व पाहणी करतात. पाहणी केल्यानंतर दोन दिवसापूर्वीच पोलिसांच्या लक्षात येतं की याच गावातील बारा वर्षाच्या मुलाचा बेपत्ता असलेली कंप्लेंट आपल्या police स्टेशनला आलेली आहे. कदाचित हा पाय त्याच मुलाचा असावा असा संशय पोलिसांना येतो. त्याच्यामुळं तो तुटलेला पाय, ती कपडे आणि ती चप्पल सर्व गोष्टी police गोळा करतात आणि फॉरेन्सिक लॅबला डी एन ए टेस्टसाठी पाठवतात की त्याच मुलाचा पाय आहे का नाही हे पाहण्यासाठी. तर कोण होता मुलगा जो दोन दिवसापूर्वी बेपत्ता झाला होता? तिथं पडलेला पाय त्या मुलाचाच होता का? आणि जर तो पाय त्या मुलाचाच असेल तर तो पाय तिथं कसा आला होता? नक्की काय कारस्थान घडलं होतं पाहूया आपण या व्हिडिओतून.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं काय कारस्थानच्या या नवीन व्हिडिओमध्ये. दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पहाटेचे सहा वाजले होते. मंगेशच्या आईने आवाज दिला, अरे मंगेश बाळा उठ की, सकाळचे सहा वाजलेत, तुला शाळेत जायचं नाहीये का? अरे आज शनिवारची शाळा आहे बाळा, तुला उशीर होईल. मंगेश मात्र साखर झोपेत होता. आईची दोन तीन वेळा हा कानावरती पडली आणि मंगेश जागा झाला. झोप अजून डोळ्यावरती होती. कसे तरी डोळे चोळत चोळत आथरुणावरती आथरुणावरती बसला. परत आईने हाक मारली, अरे मंगेश उठ की, तुला उशीर होईल रे बाळा, उठ लवकर. त्यानंतर मंगेश उठला. फेब्रुवारीचा महिना, थंडी बऱ्यापैकी होती अजून. आंघोळ बिंघोळ कुठं असती वय, तसंच फक्त तोंड धुतलं आणि आईने केलेली चहा चपाती मस्तपैकी खाल्ली. पाठीवरती दप्तर अडकवलं आणि मंगेश उड्या मारत मारत शाळेच्या दिशेने निघाला. पण त्या दिवशी मास्तरांना तालुक्याच्या ठिकाणी काहीतरी मीटिंग होती, त्यामुळं सर्व शिक्षक लवकर शाळा सोडून निघून गेले. म्हणजे दोन तासच शाळा. सकाळी दहा वाजता मंगेश परत घराकडे निघाला. घरी आला, पण त्याला बाथरूम बाथरूमला जायचं होतं. आता गावामध्ये संडासची सोय नव्हती, त्याच्यामुळं बाथरूम अशा विषयासाठी बाहेर जायला बाहेर जायला लागायचं. त्यामुळं मंगेशनी पाण्याचं डबडं उचललं आणि थोडंसं जंगलाच्या बाजूने झाडाझुडपाच्या आड तो बाथरूमसाठी निघून गेला. त्याच्यानंतर बराच वेळ गेला तरी मंगेश काय परत आलाच नाही. आईला वाटलं की तसंच पोरगं आपल्या मित्रांसोबत खेळायला गेला असावं, कोणतरी मित्र त्याला तिकडे भेटले असावेत म्हणून त्यांच्याबरोबर टाइमपास करत असेल. पाच सात तास उलटून गेले तरी मात्र मंगेशचा तपास नव्हता. आता आता मात्र आईला काळजी वाटायला लागली की मंगेश काय येत नाही अजून, म्हणून तिने शोधाशोध चालू केली. त्याच्या मित्रांकडं, आजूबाजूला सर्वांच्या घरी जाऊन पाहिलं, पण मंगेश कुठेच नव्हता. येवना संध्याकाळी दिवस मावळत आला होता, तरीसुद्धा मंगेशची आई मंगेशला शोधत होती, पण मंगेश कुठं सापडत नव्हता. आणि तेवढ्यात मंगेशचे बाबासुद्धा त्यांचं काम संपवून घरी आले होते. मंगेशच्या आईने सर्व घडलेली हकीकत त्याच्या बाबांना सांगितली. त्याचे मंगेशचे बाबासुद्धा मंगेशला शोधू लागले. येवना रात्रीचे नऊ दहा वाजले होते, तरीसुद्धा मंगेशचा कुठेही तपास नव्हता.
त्यानंतर दुसरा दिवस उजाडला. मंगेश त्याच्या मंगेशच्या वडिलांनी आणि मंगेशच्या आईने police स्टेशन गाठलं आणि पोलिसांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. पोलिसांनी सुद्धा मंगेशची शोधाशोध चालू केली, पण मंगेशचा कुठेही तपास लागत नव्हता. police विचार करत होते की हे खेडेगाव आहे, याच्यामध्ये आता शोध लावण्यासाठी कुठं सी सी टी व्ही नाही आहे. शिवाय मंगेशचे जे आई वडील आहे ते बिचारे दिवसभर मोलमजुरी करून आपले पोट भरतात, गरीब कुटुंब आहे. त्यामुळे मंगेशला किडनॅप करणं किंवा खून करून कोणाला काय फायदा होणार नव्हता. आणि याच्या व्यतिरिक्त मंगेश व त्याच्या कुटुंबियाशी कोणाचे वैरसुद्धा नव्हते. त्यामुळे रागाच्या भरात कोणी सूड उगवण्यासाठी असं करण्याचा कारण नव्हतं. याचा police खोल विचार करत होते आणि तोपर्यंत फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आला आणि तो पाय मंगेशचाच आहे हे सिद्ध झालं होतं. आता योगायोगाने त्याच गावामध्ये एक सोनाराचं दुकान होतं आणि त्या सोनाराच्या दुकानामध्ये सी सी टी व्ही आहे असं पोलिसांना कळलं. police त्या दुकानामध्ये पोहोचले. त्यांनी पूर्ण C C T V check करायला सुरुवात केली. बराच वेळ सी सी टी व्हीमधील फुटेज शोधल्यानंतर त्यांना एक भिक्षुक भिकारी गावामध्ये जवळजवळ दोन तास भीक मागतोय असं दिसलं. आणि ज्या दिवशी मंगेशला मारलं होतं त्या दिवशी तो भिकारी आपल्या अंगावरती मोठी एक झोळी घेतली होती. एक लहान मुलगा त्याच्यामध्ये आरामशीर बसल असं एवढी मोठी पिशवी होती आणि ती पिशवी खूप फुगलेली होती. बारा ते एकच्या दरम्यान तो व्यक्ती ती पिशवी घेऊन त्या दुकानासमोर आला सोन्याच्या आणि तिथं त्याने एका जे पाण्याचा माठ असतो त्यातून पाणी पेलं. पण पोलिसांना संशय आला की ह्याच्या अंगावरती जी पिशवी आहे त्या पिशवीमध्येच नक्की काहीतरी लपलेलं असावं. पोलिसांनी त्या माणसाचा, त्या भिक्षुकाचा तो फुटेज घेतला. त्या फुटेजवरून त्या व्यक्तीचं चित्र रेखाटण्यात आलं आणि त्यानंतर ही बातमी सगळीकडे पसरवली गेली. याचबरोबर गावामध्ये बातमी पसरली की भिकाऱ्यानेच मंगेशला पळून नेलेलं आहे. त्यामुळं गावामध्ये सगळं भीतीचं वातावरण पसरलं. लोक आपल्या मुलांना शाळेमध्ये बाहेर खेळायसाठी पाठवायला घाबरायला लागले. सर्वांच्या मनामध्ये भीती बसली होती. याचं कारण पण तसंच होतं. मंगेश हा खूप गुणी मुलगा होता आणि खूप धार्मिक मुलगा होता. त्यामुळे मंगेशच्या गावामध्ये किंवा इतर आजूबाजूच्या गावामध्ये जर कुठं भजन असेल, कीर्तन असेल की मंगेश तिथं न चुकता हजेरी लावायचा. त्यामुळे त्याच्या या स्वभावाचा मारेकऱ्याने फायदा घेतला असावा. शिवाय त्याच्या शरीराचे तुकडे करून अघोरी कृत्य किंवा अंधश्रद्धेपायी त्याचा नरबळी घेतला असावा असा अंदाज पोलिसांना आला. शिवाय सत्तावीस वर्षांनी मौनी अमावस्या आली होती.
आणि त्यामुळंच हे असं घडलं असावं आणि त्या भिक्षुकाने असं काहीतरी कृत्य करण्यासाठी त्याला पकडून नेलं असावं असा सर्वांना अंदाज आला. एवढी सगळी मेहनत करून सुद्धा पोलिसांना काही यश भेटत नव्हतं आणि मंगेशचा कुठेही पत्ता लागत नव्हता. पोलिसांनी गावामध्ये बातमी पसरवली की जो कोणी मंगेशच्या मारेकऱ्याचा पत्ता देईल किंवा जो कोणी मंगेशला कोणी मारलं याची माहिती देईल त्या व्यक्तीला रोख रक्कम बक्षीस म्हणून दिली जाईल. एवढं सांगून सुद्धा गावामध्ये कोणीही काही सांगायला तयार नव्हतं किंवा मंगेशची कुठेही काही बातमी येत नव्हती. आता पोलिसांना वाटलं की असं करून काही फायदा नाहीये. पोलिसांनी श्वान पथकाला बोलवलं. म्हणजे पोलिसांचे जे शिकाऊ कुत्रे असतात, जे वासावरती सुद्धा अपराध्याचा मागोवा काढतात, खुन्याला पकडतात, अशा कुत्र्यांना बोलवलं गेलं. आणि ज्या ठिकाणी मंगेचा पाय तोडून पडला होता, मंगेचे कपडे पडलेली होती, त्या ठिकाणी त्या कुत्र्यांना नेण्यात आलं. त्या कुत्र्यांनी तिथल्या जागेचा वास घेतला आणि ते कुत्रे पळत पळत मंगेशच्या घरी येऊन थांबले. पोलिसांनी परत त्या कुत्र्यांना पाठीमागे नेलं. परत जिथं मंगेचा पाय पडला होता तिथं परत त्यांना ती जागा जागेचा वास घ्यायला लावला. कुत्र्यांनी परत पळ काढला आणि मंगेशच्या घरी येऊन घरी जाऊन थांबले. पोलिसांना वाटलं की मंगेश ज्यावेळेस तिथं गेला होता बाथरूमसाठी त्यावेळेस तो आपल्या घरी येऊनच गेला होता, त्याच्यामुळे त्याचं शेवटचं जे लोकेशन होतं ते त्याचा पाय तोडला ते असावं आणि घरचं असावं, म्हणून कुत्रे परत त्या घरापाशी येऊन थांबतात ते. शिवाय घरातील कुठलीही व्यक्ती त्याला का कशासाठी मारेल, वडिलांचे रडून हाल झालेत, आईचे रडून हाल झालेत, त्यामुळे त्याला कोणी मारू शकत नाही घरातली व्यक्ती, असं पोलिसांना वाटलं. आता करायचं तर काय करायचं? पोलिसांच्या पुढं खूप मोठी समस्या होती आणि मंगेशचा मात्र कुठेही ठाऊ ठिकाणा लागत नव्हता. शेवटी police परत एकत्र आले. त्यांनी परत आपले सर्व पुरावे बाहेर काढले, त्या पुराव्यावरती स्टडी केली. त्यांनी त्यांचा जो शोधण्याचा क्रम होता मंगेशचा मारेकऱ्याला किंवा मंगेशच्या खुन्याला शोधण्यासाठी जे त्यांनी पुरावे गोळा केले होते ते परत एकदा पडताळणी केली आणि आपलं नक्की कुठं चुकतंय, असा कुठला अँगल आहे जो आपल्याकडं मागं राहतोय, ज्याच्यावरती आपण विचारच केलेला नाहीये, याचा त्यांनी शोधायचा प्रयत्न केला. सगळं शोधल्यानंतर त्यांच्या हेच लक्षात आलं की आपण सर्व बाजू बरोबर चेक केल्यात, फक्त आपण जे श्वान पथक बोलवलं होतं त्यातील ते कुत्रे मंगेशच्या घरी जाऊन वारंवार थांबत होते, म्हणून त्यांना असं वाटलं की एकदा चौकशी करायला काय हरकत आहे, कदाचित होऊ शकतं की घरचंच कोणतरी व्यक्ती असावं. म्हणून त्यांनी आजूबाजूला जे शेजारी पाजारी घरं असतात त्या घरातील लोकांना विचारपूस करायला चालू केली. मंगेशच्या घरी कोण येत होतं, कधी येत होतं, कसं येत होतं. त्यानंतर शेजाऱ्यांनी सांगायला सुरुवात केली की समाधान पाटील हा त्यांच्या घरी वारंवार यायचा, पण तो त्याच्या माम म्हणजे मंगेचे आई वडील हे समाधानचे मामा आणि मामी होते. पण तरीसुद्धा पोलिसांनी समाधानला बोलून घेतलं police स्टेशनला आणि त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितलं की माझ्याच मामाचं माझ्याच मामीचं घर, त्यामुळे माझं वारंवार जाणं साहजिक आहे, मी नेहमीच मामाकडे आणि मामीकडे जात असतो. पण त्याच्या बोलण्यातील थोडासा जे भीतीपणा होता, त्याच्या नजरेची पोलिसांना जी नजर तो भिडवायचा त्याच्यामध्ये कुठेतरी कमीपणा होता, तो थोडासा असा घाबरल्यासारखा बोलत होता. याच्यावरून पोलिसांना थोडासा डाऊट आला.
पोलिसांनी समाधानला घरी जायला सांगितलं, पण तो आता पोलिसांच्या रडारवर होता. त्याच्यावरती गुप्तपणे लक्ष ठेवायला चालू केलं. त्याचा मागोवा police काढत होते, तो काय करतो, कुठे जातो. आणि त्याच वेळेस पोलिसांच्या लक्षात आलं की समाधान त्याच वेळेस मामाच्या घरी जातो ज्या वेळेस मामा कामाला गेलेला असतो आणि मामी एकटीच घरी असते. पोलिसांच्या लगेच लक्षात आलं की पाणी कुठं मुरतंय. समाधानला परत बिना पाण्यासकट उचलण्यात आलं आणि police स्टेशनला घेऊन गेले.
समाधानला police स्टेशनला नेल्यानंतर पोलिसांनी त्याला विचारलं की आम्हाला घडलेली सर्व हकीकत माहिती आहे, आमच्यापर्यंत सर्व रिपोर्ट पोचलेला आहे, आता आम्हाला तू तुझ्या तोंडून खरं सांगतो की आम्ही आमच्या पद्धतीने ते खरं तुझ्या तोंडून काढून घेऊ. यावेळी मात्र समाधान घाबरला होता आणि समाधान पोपटासारखा बोलायला चालू झाला. त्याने घडलेली सर्व हकीकत सांगायला सुरुवात केली. समाधानचं वय पंचवीस वर्ष, त्यामुळं वयात आलेला पोरगा, पण एक नंबर वायाला गेलेला पोरगा. केस साईडनी बारीक करायची, वरती कोंबडा ठेवायचा, त्या कोंबड्याला कुठं कुठं त्याच्या बट ज्या असतात त्या कलर करायच्या, तोंडामध्ये सतत गोवा मावा गुटख्याच्या पुड्या, रोडनी जिकडे जाईन तिकडे थुकत राहायचं, गाडी घ्यायची, दिवसभर गावामध्ये टवळक्या करत हिंडायचं. आणि त्याचा दुसरा मित्र राजेंद्र पाटील, हे दोघंजण दिवसभर गावात हिंडायचे, मोबाईलमध्ये असलेले व्हिडिओ पाहायचे आणि ते व्हिडिओ पाहून कधी एकदा आपल्याला असं सुख भेटतंय, कधी आपण सुद्धा याचा आनंद घेतोय, अशा दोघांमध्ये कायम चर्चा व्हायची. दिवसभर त्या ह्या शोधात असायचे की कुठं आपल्याला काहीतरी आपल्या हाती सापडतंय का. एक दिवशी समाधान हा आपल्या दुपारच्या वेळेस मामाच्या घरी आला. मामा कामाला गेलेला होता, मामी एकटीच होती आणि मामी भांडी घासत होती. समाधान मामीजवळ गेला. मामीचा पदर खाली पडलेला होता. समाधानने जे समोर पाहिलं ते पाहून त्याचे नजर अक्षरशः त्याचे डोळे दिपले आणि जे नको पाहिलं होतं ते त्याने पाहिल्यानंतर त्याच्या मनात विषय आला की बास, आज प्रॅक्टिकल आज प्रॅक्टिकल करायची तर आपल्याच मामीवरती.
म्हणून तो मामी संग गोड गोड बोलायला लागला. मामीची भांडी वगैरे घासून झाली आणि मामी भांडी घेऊन आतमध्ये लावायला गेली फळीवरती. समाधान परिस्थितीचा अंदाज घेतला, मागून गेला आणि मामीला मिठी मारली. ज्या मामीनी त्याच्या कानफटात मारायला पाहिजे होती त्या मामीने त्याच्या कानफटात न मारता स्वतःसुद्धा समाधानला आपल्या मिठीत घेतलं आणि तेव्हापासून दोघांच्याही अनैतिक संबंधाला सुरुवात झाली. हे प्रकरण असं चालू होतं. समाधान आपल्या मित्र राजेंद्रकडे गेला आणि मला, अरे काय मोबाईलमध्ये बघता तुम्ही असले व्हिडिओ, प्रॅक्टिकल केल प्रॅक्टिकल केलं मला, प्रॅक्टिकल खरा कोरा अनुभव आनंद घेतलाय म्हणला मी. राजेंद्र म्हणला की बास का, मित्राला सोडून का, आम्हाला पण घ्या की एकदा तुमच्यामध्ये. समाधान म्हणला, नाही रे बाबा, तसं नाही होणार, माझा आयटम लय कडक आहे आणि ते मी दुसरं कोणाला नाही देऊ शकत. राजेंद्र म्हणला की असं असतं का आपल्या मित्रामित्रामध्ये, सगळं आपण एकत्र करतो ना, आता असं का? शेवटी मला ठीक आहे, थांब जरा मी विचारतो. समाधान राजेंद्रला घेऊन घरी आला. मला तू बाहेरच थांब दोन मिनिटं. आतमध्ये मामीजवळ गेला. मला, मामी माझा मित्र आहे राजेंद्र, मजबूत गडी म्हणला, वय वर्ष सदोतीस त्याचं, राजेंद्रचं. मला एकदा काय होते मामी, द्या की त्याला पण थोडंसं नाही का, बघा ना ॲडजस्ट होतंय का. मामी म्हणली ठीक आहे. मामी लाचारच होती. समाधानला समाधानने राव राजेंद्रला आतमध्ये बोलवलं. त्या दिवसापासून तिघांचाही एकत्रपणे अनैतिक संबंधाचा खेळ चालू झाला. नवरा दिवसभर शेतामध्ये लोकांच्या तिथं काबाड कष्ट करणार आपल्या परिवारासाठी, आणि बायको मात्र इथं दोन तरण्या पोरांबरोबर आपले रंग उधळत होती, एक भाचा आणि दुसरा त्याचाच मित्र. दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, मंगेश दहा वाजता शाळा लवकर सुटल्यामुळे घरी आला. घरासमोर आपल्या आत्याचा मुलगा म्हणजे समाधान बसला होता, त्याचा मित्र बसला होता आणि त्या आईबरोबर गप्पा मारतात ते हे त्याने पाहिलं. त्यालाही वाटलं की आपण त्यांच्यावर गप्पा माराव्या, म्हणून त्याने दप्तर फेकलं. पण सकाळी तो बाथरूमला न जाता शनिवारच्या शाळेला गेला होता, त्यामुळे त्याला बाथरूमला आली होती. त्याने पाण्याचं डबडं उचललं होतं आणि तो बाथरूमसाठी आडरानामध्ये गेला होता. आता समाधानला आणि राजेंद्रला असं वाटलं की मंगेश यायच्या आत आपण आपलं सगळं उरकून घेतलेलं बरं, नाही तर अख्खा दिवस आपला फेल जायचा. म्हणून त्याने मामीला सांगितलं की मामी चला आतमध्ये, मंगेश यायच्या आत आपण सगळं उरकून घेऊ. हे तिघंजण आतमध्ये गेले. दरवाजा फक्त लोटून घेतला होता. तिघांचाही वासनेचा अनैतिक संबंधाचा खेळ चालू झाला. मंगेश मात्र लवकरच घरी आला.
मंगेश घरी आला हे कोणालाही कळलं नव्हतं, कारण तिघं पण आपल्या वासनेमध्ये अडकले होते. पण मंगेश मात्र दाराजवळ गेला, दार उघडून बघितलं आणि त्याच्या डोळ्याला जे दिसलं त्याच्या डोळ्यावरती विश्वास बसला नाही. बारा वर्षाचा मुलगा समोर आपली आई दोन पुरुषांसमोर काहीतरी घाणेरडं काम करते हे त्याने बघितलं. बारा वर्षाचा मुलगा बऱ्यापैकी समंजस असतो, त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी लक्षात आल्या होत्या. तो त्या तिघांबरोबर भांडायला लागला, त्यांना रागाने शिव्या द्यायला लागला आणि सांगितलं, संध्याकाळी बाबा येऊ दे, तुमचं सगळ्यांचं मी नाव सांगतो. असं म्हणत तो बाहेर जायला लागला. तेवढ्यात राजेंद्रने एक लाकडाचं मोठं दांडकं उचललं, पाठीमागून गेला आणि मंगेशच्या डोक्यावरती पाठीमागून जोरात वार केला. जसा डोक्यावरती वार केला तसा मंगेश कोसळून खाली पडला. आपल्या समोर आपल्या प्रियकराने आपल्या मुलाला मारले हे एका आईने पाहिलं होतं, पण त्या राक्षसिनीचं काळीज थोडंसुद्धा कापलं नाही. आपल्या मुलाला वेदना होत्यात म्हणून त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं नव्हतं. एवढे कठोर काळजाची आई फक्त दोन मिनिटाच्या शारीरिक सुखासाठी. उलट त्या आईने सांगितलं की कोणालाही कळायच्या आत हे पोतं घ्या आणि ह्या पोत्यामध्ये त्याला भरून घरापाठीमागे लपून ठेवा, अंधार झाला की आपण याची विल्हेवाट लावू. त्यानंतर सगळीकडे शोधाशोध झाल्यानंतर रात्री अकरा ते बाराच्या सुमारास समाधान त्यांच्या घरी आला मामाच्या. पाठीमागून ते पोतं घेतलं आणि ते पोतं उचललं, पण मंगेशच्या फक्त डोक्याला मार लागला होता, तो बेशुद्ध पडला होता. बेशुद्ध पडल्यामुळं तो मेलेला नव्हता मेलेला नव्हता तोपर्यंत तो जिवंत होता. आणि त्याच अवस्थेत त्याला उचललं आणि त्याला उचलल्यानंतर जंगलाच्या बाजूला घेऊन गेले. त्यांना असं वाटलं की आपण हे जे कृत्य केले हे कोणाला कळायला नको, म्हणून त्यांनी मंगेशचा उजवा पाय तोडला, त्याच्या चपला आणि रक्ताने माखलेले कपडे तिथंच ठेवले, जेणेकरून दुसरंच कोणीतरी मारले किंवा एक ज्यावेळेस तो बाथरूमसाठी गेला त्यावेळेस एखाद्या जंगली प्राण्याने त्याच्यावरती हल्ला केला, पाय तिथेच राहिला चुकून आणि त्याचं शरीर घेऊन तो जंगली प्राणी पळून गेला असावा असं दर्शवण्यासाठी त्यांनी त्याचा उजवा पाय तोडला, चपला रक्ताने माख माखलेले कपडे तिथं झुडवत फेक फेकून दिली आणि तिथून एक किलोमीटर असलेल्या एका खंडरमध्ये, ज्या खंडरमध्ये तलावासारखं पाणी भरलं होतं, त्या पोत्यामध्ये दगड टाकला आणि ते मृत शरीर असलेलं म्हणजे जवळजवळ तो जिवंतच होता, ते पोतं त्या तलावामध्ये फेकून दिलं. ते त्या पोतं त्या तलावामध्ये बुडलं. सगळी घटना पोलिसांच्या लक्षात आली. समाधानची आई तिला पण पकडण्यात आलं, तिघांनाही police स्टेशनमध्ये नेण्यात आलं.
अनैतिक संबंधापायी किंवा मुलाला मारल्यापायी त्यांना जी शिक्षा व्हायची ती शिक्षा होणारच आहे. police पथकाने पण त्यांची कामगिरी चांगली केली. त्याचा मृतदेह शोधण्यामध्ये कुठली कसर ठेवली नव्हती. आपल्या प्रेयसीसाठी प्रेयसीने आईचं काळीज मागितल्यानंतर एक मुलगा आपल्या आईचं काळीज घेऊन जात असतो. रोडला त्याला ठेस लागते, तो पडतो आणि त्या काळजातून सुद्धा आवाज येतो की बाळा तुला लागलं नाही ना. अशा ही जी गोष्ट आहे आपण लहानपणापासून ऐकत आलोय. एका बाजूला अशाही आया समाजामध्ये आहेत आणि एका बाजूला अशा राक्षसीन आया सुद्धा आहेत. मंगेशच्या आईचं नाव होतं गीता, पण गीता ह्या शब्दाच्या अर्थाप्रमाणे तिच्यामध्ये एकही गुण नव्हता. ती एक अवगुणी बाई होती. शेवटी जाता जाता एकच बोलूशी वाटतं, चिमणी पाखरं पिक्चर सर्वांनी पाहिला असेल, त्यातल्या दोन गोष्टी त्यातल्या दोन फक्त ओळी सांगतो. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कसं विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, होता सोन्याचा संसार. असा सोन्याचा संसार ह्या बाईला देखावला नाही. आपल्या काळजासमोर आपल्या पोराचा जीव जाताना बघून या मातेचं काळीज अजिबात सुद्धा कापलेलं नाही. आणि शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, माता न तू वैरिणी, माता न तू वैरिणी, अश्वपतीची नव्हेस कन्या नव्हेस माझी माय, अश्वपतीची नव्हेस कन्या नव्हेस माझी माय, धर्मात्म्यांच्या वंशी कृत्या निपजे नांदे काय. वदनाथाचा करील मुढे, वदनाथाचा करील मुढे, पतिव्रता का कुणी, पतिव्रता का कुणी. चोपडी तालुक्यातील चऱ्हाडी गावात घडलेली घटना ही. ही घटनेचा ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो, यातील पूर्ण माहिती ज्यावेळेस मी गोळा करत होतो आणि ज्यावेळेस ही स्टोरी मी लिहून घेत होतो माझ्या अभ्यासासाठी, त्यावेळेस अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. मला ही स्टोरी सांगावं की नाही असं वाटत होतं, पण ही माहिती तुमच्यापर्यंत पोचावी म्हणून मी ती सांगण्याचा कसा तरी प्रयत्न केला. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा किंवा शेअर करा असं आज अजिबात म्हणणार नाही आहे आणि म्हणायची इच्छा पण नाही आहे. बाकी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.